सोलापूरच्या क्षितिजावर राजकारण विरहित सामाजिक व विधायक कार्यात अग्रेसर असणारे एक आदर्श व अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणजे समाजसेवक सुधीर खरटमल. सध्या खरटमल यांच्याकडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे खासदार शरद पवार गट शहराध्यक्षपद आहे. रविवारी गुरुपौर्णिमा उत्सवाचा औचित्य साधून खरटमल यांच्या निष्ठावंत समर्थकांनी त्यांचा जोड बसवणा चौकातील भारत गॅस एजन्सीच्या कार्यालयात मोठ्या थाटात गौरव सोहळा संपन्न झाला. खरटमल यांचा मानाचा फेटा, शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन यथोचित सन्मान करण्यात आला. खरटमल यांनी नेहमीच समाजहिताचे काम केलंय. त्यांच्याकडे येणारा कार्यकर्ता कधीच रिकामी हाताने परत जात नाही. ते तन मन धनाने सहकार्य करतात. त्यांच्या निपक्ष व प्रामाणिक कार्यामुळे त्यांच्या पाठीमागं कार्यकर्त्यांची मोठी फळी उभारली आहे. खरटमल यांच्या सर्वगुण संपन्न स्वभावाकडे त्यांचे चाहते सर्वधर्मीय व सर्वपक्षीय क्षेत्रात विखुरले आहेत. म्हणूनच खरटमल हे अजातशत्रू ठरलेत. त्यांच्या गौरव सोहळ्याप्रसंगी एन. के. क्षीरसागर, अशोक कलशेट्टी, शक्ती कटकधोंड, ज्ञानेश्वर सोनवणे, सोपान थोरात, सुनील इंगळे, पुरुषोत्तम श्रीगादी, सूर्यकांत शेरखाने, सुरेश कुंभार, द्वारकानाथ तावनिया, अंबालाल भीमनपल्ली, सलीम मनोरे, रामप्रसाद शागालोलू आदी मान्यवरांची उपस्थिती होती.